जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक Swaraj Darshanची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
शौर्याचे प्रतीक आणि शिवकालीन इतिहासाची आणि पराक्रमाची साक्ष देणाऱ्या हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची ऐतिहासिक जन्मभूमी तळबीड, तालुका कराड येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन व भारतीय जनता पार्टी जाहीर पक्षप्रवेश मेळावा. राज्याचे ग्रामविकास व पंचायतराज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या विशेष प्रयत्नातून तळबीड, तालुका कराड येथे हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधी परिसरात सुशोभीकरण करणे आणि तळबीड गावातील अंतर्गत रस्ते व इतर विविध विकास कामांसाठी सुमारे चार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून त्या विविध विकास कामांचे भूमिपूजन उद्घाटन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते मान्यवर पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. तत्पूर्वी ग्रामविकास व पंचायतराज मंत्री जयकुमार गोरे यांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची समाधी स्थळाला भेट देऊन आदरांजली वाहिली. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हा अध्यक्ष तथा कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज घोरपडे, भाजप सातारा जिल्हा माननीय अध्यक्ष धैर्यशील दादा कदम, किसान मोर्चा प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, भारतीय जनता पार्टी उंब्रज मंडळ अध्यक्ष योगीराज सारकळे, माननीय जिल्हा परिषद सदस्य सल्लागार शिवदास, तळबीड गावच्या विद्यमान सरपंच सौ मृणाली उमेश मोहिते, उपसरपंच सौ संगीता राजेंद्र मोहिते यांच्यासह अनेक मान्यवर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच तळबीड गावचे सर्व ग्रामस्थ, पंचायत सदस्य, ग्रामस्थ, माता भगिनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये विकास कामांच्या उद्घाटन शुभारंभ सोहळ्यात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्या सर्वांचे स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवर पदाधिकारी आणि जयकुमार गोरे यांनी मार्गदर्शन केले.